महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किहीम किनाऱ्यावर ऑलिव्ह रिडले कासवाचं आगमन, संरक्षण आणि पर्यटनाच्या दिशेनं मोठं पाऊल. प्रसाद गायकवाड यांच्या पुढाकारानं कासवाच्या सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था. सुरक्षिततेसाठी नागरिकांनी सहकार्य करण्याचं वन विभागाचे आवाहन. अलिबाग तालुक्यातील किहीम समुद्र किनाऱ्यावर दुर्मिळ ऑलिव्ह रिडले कासवाचं आगमन झालंय. हे कासव पर्यटकांनी पाहिले असून स्थानिक प्रशासनानं तातडीनं त्याच्या संरक्षणासाठी उपाययोजना केल्या आहेत. सरपंच प्रसाद गायकवाड यांच्या पुढाकारानं या कासवाच्या सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. किहीम बीचवर सध्या सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले असून दिवस रात्र या कासवांचं संरक्षण केलं जात आहे. समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी होत असल्यानं प्रशासनानं लोकांना सुरक्षित अंतर राखण्याचं आवाहन केलंय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनीही घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. ऑलिव्ह रिडले कासव हे जगभर दुर्मिळ मानलं जातं आणि भारतातील काही समुद्र किनाऱ्यांवरच ते आढळतं. किहीम अशा दुर्मिळ कासवांचं आगमन झाल्यामुळं या ठिकाणच्या जैवविविधतेचे महत्त्व अधोरेखित झालंय. स्थानिक प्रशासनानं या नैसर्गिक घटनेचा पर्यटन विकासासाठी योग्य वापर करण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात या भागात समुद्री जीवन आणि पर्यावरण संरक्षण याबाबत अधिक जनजागृतीसाठी उपक्रम राबवण्याचा विचार केला जातोय. ऑलिव्ह रिडले कासवांचा वावर हा परिसरातील पर्यावरणीय समतोलासाठी महत्त्वाचा असून त्यांच्या सुरक्षिततेसाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे. स्थानिक प्रशासन आणि वन विभागानं नागरिकांना विनंती केली आहे की समुद्र किनाऱ्यावर कासवाच्या जवळ न जाता त्याच्या नैसर्गिक हालचालींमध्ये व्यत्यय आणू नये. ही घटना किहीमसाठी अभिमानाची असून भविष्यातही अशी जैवविविधता जपण्यासाठी प्रशासन आणि स्थानिक नागरिकांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नमस्कार, मी सरपंच प्रसाद सुधीर गायकवाड, ग्रुप ग्रामपंचायत किहीम. किहीम येथे एक साधारण 14 ते 15 दिवसापूर्वी ऑलिव्ह रिडले या कासवाच्या प्रजातीने अंडी घातली होती. तर त्या अंडी घालत असताना त्या कासवांची पाहणी एक पर्यटक आहेत अलिबागचे, त्यांनी पाहिलं होतं. अमय पाटील आणि सावंत म्हणून त्यांनी बघितलं होतं. त्यानंतर कांदळवन विभागाचे अधिकारी कांचन पवार, नंतर शिंदे साहेब आणि ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच असे सर्व आम्हाला या इथे पाचारण करण्यात आलं. त्यानंतर ही सर्व व्यवस्था देखभालीची करायची अशा सूचना आल्या. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांचा एक ग्रुप बनवून ते आळीपाळीने येत आहेत. तसेच एक आपण त्याच्यावरती सिक्युरिटी गार्ड ही नेमलेला आहे आणि कांदळवन विभागाचे अधिकारी हेही देखील दिवसरात्र पहारा करत आहेत. पर्यटनाच्या दृष्टीने एक महत्त्वाचा असा हा अभिमानास्पद घटना अशी घडलेली आहे. 40 वर्षानंतर सदरच्या कासवाने या इथे अंडी घातल्यामुळे पर्यटनाच्या दृष्टीने हे एक महत्त्वाची बाब आहे. असंख्य पर्यटक या दृष्टीने आता निव्वळ कासवाची पाहणी करण्यासाठी व अंड्यांची पाहणी करण्यासाठी येत आहेत आणि याची पाहणी पूर्णपणे देखभालीच्या दुरुस्तीमध्ये आम्ही ग्रामपंचायतीने पूर्ण खबरदारी घेतली आहे. त्यासाठी पोलीस प्रशासन हे सर्व आम्हाला मदत करत आहेत आणि आज या ठिकाणी एक वेगळा पायंडा पडला जाईल आणि पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचं ठिकाण जे किहीम आपलं जागतिक नकाशावर आहे, त्याच वेगळ्या कासवाच्या प्रजातीसाठी ओळखलं जाईल. त्यासाठी सर्व मदत करत असणारा कर्मचारी असतील, ग्रामस्थ असतील व इतर सर्व मित्रपरिवार या सगळ्यांचा मी आभारी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.